नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लोकमान्य टिळक या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. चला तर मग पाहूयात. लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारी व्यक्ती म्हणजे टिळक. अशी सिंहगर्जना करणारी व्यक्ती म्हणजे टिळक. स्वदेशीचा आग्रह आणि परदेशी कपड्यांची होळी, वक्तृत्व धारदार आणि समृद्ध लेखणीमुळे मिळालेली लोकमान्य उपाधी म्हणजे टिळक. लोकमान्य उपाधी म्हणजे टिळक. आगरकरांच्या सोबत केसरी आणि मराठासारख्या वृत्तपत्रांची सुरुवात करणारे प्राच्यविद्या पंडित म्हणजे टिळक. प्राच्यविद्या पंडित म्हणजे टिळक. भारतीय असंतोषाचे जनक समजल्या जाणारे भगवद्गीतेचे आधुनिक भाष्यकार म्हणजे टिळक. आधुनिक भाष्यकार म्हणजे टिळक. जहाल नेतृत्व, तेजस्वी वक्तृत्व, अन्यायाविरुद्ध जळणारी लखलखीत मशाल म्हणजे टिळक. लखलखीत मशाल म्हणजे टिळक. अशा थोर व्यक्तिमत्वास माझे त्रिवार नमन, त्रिवार नमन. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.